नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH. आ.
नमस्कार मित्रांनो, मी Sheetal, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये सामाजिक, कला, विज्ञान, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे अशा व्यक्तींची माहिती सविस्तर जाणून घेत असतो. तर मित्रांनो, आज आपण मराठ्यांच्या इतिहासात सर्वाधिक काळ पेशवेपदावर राहिलेले नानासाहेब पेशवे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे हे बाजीराव पेशवे यांचे पुत्र होते. थोरले बाजीराव यांच्यानंतर शाहू महाराजांनी ज्यांना मराठा साम्राज्याचे पेशवे बनवले ते बाळासाहेब पेशवे. त्यांच्याच काळात मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. नानासाहेबांनी पुणे शहराच्या उन्नतीसाठी मोठे योगदान दिले. मराठ्यांच्या इतिहासात सर्वाधिक काळ पेशवेपदावर राहण्याची कामगिरी देखील नानासाहेब पेशव्यांच्या नावावर आहे. तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी त्यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. या निमित्तानं आज आपण त्यांच्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पंचवीस जून सतराशे चाळीस रोजी छत्रपती शाहू महाराजांनी सातारा दरबारी नानासाहेबांना पेशवाईची वस्त्रे प्रदान केली. त्यांच्या पेशवाईच्या काळात मराठा साम्राज्याने उत्तर भारतात जबर पसरवली. इसवी सन सतराशे साठच्या आसपास मराठा साम्राज्य ही भारतीय उपखंडातील एक बलाढ्य ताकद बनली होती. परंतु सतराशे एकसष्टच्या तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचा झालेला पराभव हा नानासाहेब पेशवे यांच्या सोनेरी कारकिर्दीला डागाळून टाकणारा ठरला. हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला आणि त्याच्या धक्क्याने त्यांचा मृत्यू झाला. श्रोतेहो, बाळाजी बाजीरावांचा जन्म आठ डिसेंबर सतराशे वीस रोजी मावळमधील सातेगाव येथे झाला. थोरले बाजीराव पेशवे हे त्यांचे वडील. लहानपणापासूनच बाळाजी बाजीरावांना घरातील लोक व खुद्द छत्रपती नानासाहेब म्हणून बोलवू लागले. छत्रपतींची त्यांच्यावर मर्जी होती. थोरल्या बाजीरावांच्या निधनानंतर शाहू छत्रपतींनी पेशवाईची वस्त्रे नानासाहेबांना दिली. बाळाजी बाजीरावांनी त्यांच्या पूर्वीच्या दोन पेशव्यांसारखेच मराठा छत्रपतींच्या संमतीने साम्राज्यवादी धोरण अवलंबिले. शाहू छत्रपतींनी मराठा राज्याची सर्व कायदेशीर व प्रत्यक्ष कारभाराची सूत्रे त्यांच्याकडे सोपवली व स्वतः मराठा साम्राज्याचे नामधारी प्रमुख राहिले.
इसवी सन सतराशे एकोणपन्नास साली शाहू छत्रपतींचा मृत्यू झाल्यानंतर बाळाजी मराठा साम्राज्याचा सर्वसत्ताधीश झाले. शाहूंचा वारस रामराजा हा सातारा येथे नामधारी छत्रपती म्हणून छत्रपतींच्या गादीवर होता. तरीही बाळाजीने छत्रपतींच्या विशेष राजकीय हक्कांचा वापर सुरू केला. त्यामुळे पेशवे व रामराजे यांच्यात पंचवीस सप्टेंबर इसवी सन सतराशे पन्नास रोजी सांगोला येथे करार झाला. त्यानुसार पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले. बाळाजी बाजीरावांनी छत्रपतींना दर साल पासष्ट लाख रुपये द्यावेत असेही या करारात ठरले होते. श्रोतेहो, नानासाहेबांच्या सुरुवातीच्या काळात राघोजी भोसले यांनी पूर्वी हिंदुस्थानात मराठी राज्याच्या विस्ताराचे धोरण अवलंबले, पण त्यांचे पेशव्यांशी संबंध काही ठीक नव्हते. नानासाहेबांना पेशवाई देण्याच्या काही दिवस आधी राघोजींनी आपली एक फौज तंजावरच्या प्रतापसिंगांना मदत म्हणून दक्षिणेत पाठवली होती. तेथे अली दोस्त खानला संपवून राघोजींनी अर्काट राज्याच्या गादीवर नवाब म्हणून सफदर अली खानला बसविले. त्यानंतर राघोजींनी साताऱ्यात येऊन पेशवेपदी नानासाहेबांच्या नियुक्तीविरोधात एक अयशस्वी बंड केले. पण मार्च एक सतराशे एक्केचाळीसमध्ये अर्काटच्या गादीवर हक्क सांगणाऱ्या चंदा साहिबने, जो अली दोस्त खानचा जावई होता, त्यांनी दक्षिणेत उचल खाल्ली. त्यामुळे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी राघोजी दक्षिणेत उतरले. फ्रेंचांच्या मदतीने चंदाने राघोजींविरोधात मोठी आघाडी मिळवल्यामुळे मराठी सैन्याला मागे हटावे लागले. साताऱ्यात आल्यानंतर सुद्धा त्यांचा नानासाहेबांना विरोध शमायचे नाव घेत नव्हता. सतराशे त्रेचाळीसमध्ये राघोजींनी ओरिसा प्रांतात मराठी सैन्य घुसवून अलीवर्दी खानवर जबरदस्त हल्ला चढवला आणि ओरिसा, तत्कालीन बिहार आणि बंगाल प्रांतात चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्यास सुरुवात केली. सतराशे बावन्न साल उजाडता उजाडता बंगाल, ओरिसा आणि बिहार मराठ्यांच्या ताब्यात आले. श्रोते हो, शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला सोळाशे छत्तीस ते सतराशे सत्तावन्न दरम्यान स्वराज्यात नव्हता. नानासाहेब पेशव्यांनी मुत्सद्दीपणाने कोणत्याही लढाईशिवाय शिवनेरी स्वराज्यात घेतला. तसेच लष्करी कारवाई करून निजामांच्या ताब्यात खानदेश, जुन्नर, अहमदनगर, नाशिक, सोलापूर हे जिल्हे देखील स्वराज्यात आणले. नानासाहेबांनी त्यांच्या पूर्वीच्या दोन पेशव्यांसारखेच मराठा छत्रपतींच्या संमतीने साम्राज्यवादी धोरण अवलंबिले. शाहू छत्रपतींनी मराठा राज्याची सर्व कायदेशीर व प्रत्यक्ष कारभाराची सूत्रे त्यांच्याकडे सोपवली व स्वतः मराठा साम्राज्याचे नामधारी प्रमुख राहिले. इसवी सन सतराशे एकोणपन्नास साली छत्रपतींचा शाहू महाराजांचा मृत्यू झाला. त्यानंतर नानासाहेबच मराठा राज्याचे सर्वसत्ताधीश झाले.
शाहू महाराजांचे वारस रामराजे हे सातारा येथे नामधारी छत्रपती म्हणून छत्रपतींच्या गादीवर होते. तरीही नानासाहेबांनी छत्रपतींच्या विशेष राजकीय हक्कांचा वापर सुरू केला. त्यामुळे पेशवे व रामराजे यांच्यात दिनांक पंचवीस सप्टेंबर इसवी सन सतराशे पन्नास रोजी सांगोला येथे करार झाला. त्यानुसार पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार करावा असे ठरले. नानासाहेबांनी छत्रपतींना दरवर्षी पासष्ट लाख रुपये द्यावेत असेही या करारात ठरवण्यात आले. नानासाहेबांना शत्रूला किती वचक, धाक व विश्वास होता हे पोर्तुगीज, इंग्रज, निझाम, अहमदशहा अब्दाली व मोगल दरबार यांच्या पत्रांवरून स्पष्ट दिसून येतो. राज्यकर्ता हा केवळ आक्रमक दिसून चालत नाही, तर तो विश्वासूही दिसावा आणि असावा लागतो. नानासाहेबांच्या विश्वसनीयतेची दोन जबरदस्त उदाहरणं म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी नानासाहेब पेशवाईंची वंशपरंपरागत दिलेली सनद व दिल्लीच्या बादशहाने स्वरक्षणार्थ केलेला अहमदिया करार. तसेच पेशवा या पदावरील व्यक्तींच्या जबाबदाऱ्या शिवछत्रपतींच्या कानून जाप्तामध्ये स्पष्ट केल्या आहेत. नानासाहेबांनी त्यांचे तंतोतंत पालन करून नियोजनबद्ध पद्धतीने स्वराज्याचा केवळ विस्तारच केला नाही, तर स्वराज्य आर्थिकदृष्ट्या देखील मजबूत केले. अंतर्गत प्रशासकीय व्यवस्थापन, कायदेव्यवस्था, शिस्तबद्ध आर्थिक व्यवस्था, नवनवीन आर्थिक स्रोतांना उत्तेजन, स्वराज्याच्या उन्नतीला अनुसरून ठरवलेले परराष्ट्रीय धोरण, कला, व्यापाराला चालना, शेतीला प्राधान्य, सेना उभारणी, सैनिकांच्या कुटुंबांची व्यवस्था, नगरविकास, धार्मिक स्थळांना संरक्षण, नदीवरील घाट तसेच पाणी पुरवठा यावर त्यांनी जातीने लक्ष ठेवून उल्लेखनीय कामगिरी बजावली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भारतातील सर्व समाज समावेशक धोरण अनुसरून स्वराज्य सार्वभौम केले. खऱ्या अर्थानं मराठा साम्राज्याचे विस्तारक नानासाहेब पेशवे ठरले. श्रोतेहो, नानासाहेबांनी पुणे शहराच्या उन्नतीसाठी खूप मोठे योगदान देखील दिले. त्यांच्या कारकिर्दीत मराठ्यांनी उत्तर भारतात जबर पसरवली, परंतु सतराशे एकसष्टच्या तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांचा झालेला पराभव हा त्यांच्या सोनेरी कारकिर्दीला डागाळून टाकणारा ठरला. त्याच पराभवाच्या धक्क्याने तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी बाळाजी बाजीरावांचे निधन झाले. तर रसिक श्रोते हो, आजच्या या सत्रात आपण बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्याविषयी सविस्तर माहिती, त्यांची जीवनगाथा जाणून घेतली. आम्हाला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्ही तुमचे फीडबॅक किंवा suggestions eight six nine eight eight six nine eight eight zero शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी या क्रमांकावर पाठवू शकता. तर श्रोते हो, मी शीतल आपल्या सगळ्यांची रजा घेते. इथेच थांबूया. पुन्हा भेटू नवीन सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.